दोन हजार चोवीसच्या ग्रामदैवत श्री सिद्धराम सिद्धरामेश्वराच्या यात्रेसाठी मंदिर समितीने अ, समिती गठन केलेली आहे. त्यामध्ये कामाची विभागणी असं केलेली आहे. तर यात्रा कमिटीचे चेअरमन यंदा यंदाच्या वर्षी श्री महादेवप्पा चाकोते यांना नेमलेलं आहे. मिरवणूक समितीचे चेअरमन माननीय ॲडव्होकेट मिलिंद थोकडे आहेत. जागा देणार समितीचे चेअरमन भीमाशंकर पटणे आहेत. असे विविध समित्यामार्फत नेमून आम्ही यात्रेचं अ, का कामकाज करत असतो. आजच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता यात्रेच्या कार्यालयाचं उद्घाटन अ, म- पूजन आपण इथं केलेलं आहे. आणि यापुढे यात्रेसंब यात्रेसंबंधीचे सर्व कामकाज या कार्यालयातून इथून इथून होते. यामध्ये विविध असे शासकीय, निमशासकीय परवाने म्हणा आणि जागा वाटपाचा कार्यक्रम, मानधन वगैरे ठरवणे, असं जे काही प्रश्न असतील म्हणजे यात्रेसंबंधित कामकाज होते असेल ते या या कार्यालयातून आजपासून इथून सुरू होईल. साधारण संध्याकाळी सहा वाजल्यापासून जागा वाटपाचं काम सुरू होत आहे. आणि आजच्या पूजनाने सिद्धरामेश्वराच्या चरणी अशी प्रार्थना केलेली आहे की संपूर्ण यात्रा ही या वर्षी यंदाच्या वर्षी सुरळीत आणि शांततेत पार पडावी अशी सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना केली आहे.